मला खूप दिवसापासून घरी केक ट्राय करून बघायचा होता आणि मला कधी ते जमतच नव्हतं आणि माझ्याकडं साहित्यही नव्हतं. तर म्हटलं चला रवा केक ट्राय करून बघावा. चॉकलेट फ्लेवरचा रवा केक बनवलेला होता मी घरी. सो म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणूनच ही रेसिपी बनव टाकलेली आहे मी व्हिडिओ. तर इकडे बघा, मी दीड कप बरोबर रवा घेतलेला आहे. रवा माझ्याकडे जाड होता, शक्यतो तुम्ही बारीकच रवा वापरा, कारण बारीक रव्याने छान बाइंडिंग येते. म्हणूनच मी मिक्सरच्या जारला हे बारीक करून घेणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दीड कप रवा आणि त्याच कपाने बरोबर तोच कप मोजून एक कप साखर घेतलेली आहे आणि त्या त्याच कपामध्ये मी पाऊण कप कोको पावडर घेतलेली आहे. एकाच भांड्याने आपल्याला प्रत्येक गोष्टी मोजून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपला केक चांगला बनावा, बरोबर त्याची मोजमाप ही चांगली यावी. तसं तर मी घरीच खाण्यासाठी बनवणार होते, त्यामुळे एवढं काही नाही, पण मग एक लक्षातच ठेवायचं, कारण की मी हे यूट्यूबवर बघूनच बनवते आहे केक. मी काही एवढी प्रोफेशनल केक बनवणारी नाही आहे, तर मी घरी खाण्यासाठी केक बनवते, तर एवढं काही नाही, चालतंच आपल्या घरी. सो मी इकडे त्याच कपाने बरोबर दीड कप दूध घेतलेलं आहे आणि त्याच कपाने मोजून अर्ध्यालाही वरती तेल घेतलेलं आहे. तर तेल आपण यासाठी वापरणार आहोत की आपला केक मस्तपैकी त्याला बाइंडिंग यावं छान आणि स्मूथनेस असं केक केकला, सो त्यासाठी. आणि त्याच्यामध्ये मी चार ते पाच थेंब व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे आणि त्याची छान पेस्ट करून घेतलेली आहे. बघू शकता, तुम्हाला दूध तुमच्या हिशोबाने टाका तुम्ही, कारण मला इकडे बरोबर झालं. बघू शकता माझं बॅटर कुठल्या प्रकारची गुठली नाही आहे त्याच्यामध्ये. आणि ते बॅटर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. मी इकडे एका बा ब्लाऊ बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंतर आपल्या माझ्याकडे कुठलेही सामान नसल्यामुळे तर मी इकडे कुकरमध्येच केक बेक करण्यासाठी ठेवणार आहे. तर कुकरमध्ये मी अशा पद्धतीने एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. तर स्टँड पण नव्हता माझ्याकडे, तर मी गॅसची रिंग जी असते ना मधली तीच ठेवलेली आहे. नंतर एक झाकण झाकण आणि झाकणाची जी शिट्टी असते ना ती आणि रिंग आपण काढून घेणार आहोत. आणि कुकर आपल्याला थोडा वेळ गरम करून घ्यायचा आहे, प्रीहीट करण्यासाठी ठेवायचा आहे गॅसवर. आणि आपण लगेचच ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत, मी इकडे कुकरच्या डब्यामध्येच केक बेक करणार आहे. तर त्या कुकरच्या भांड्याला मी आतून बटर पेपर लावलेला आहे आणि त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे जरासं. आणि लगेचच जे बॅटर होतं ना त्याच्यामध्ये एक इनोची पॅकेट घातलेलं आहे आणि ते ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडंसं दूध आणि लगेचच छान पूर्ण बॅटरमध्ये ते मिक्स करून घ्यायचं. लक्षात ठेवा, जर आपल्याला इनो जर टाकले आपण, इनो किंवा बेकिंग सोडा टाकला तर लगेचच मिक्स करा, नाहीतर केक बरोबर व्यवस्थित स्पॉन्जी बनत नाही. मग सगळं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या भांड्यात आपण केक बेक करणार आहोत त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे मस्तपैकी. तुम्ही बघू शकता किती छान आपलं बॅटर झालेलं आहे. छान व्यवस्थित त्याला काढून घ्यायचं आहे, साफ करून घ्यायचं आहे, वेगवेगळं सगळीकडं लागलेलं असेल तिकडनं. आणि छान टॅप करून घ्यायचं आहे चार पाच वेळेस, कारण मग टॅप जर केलं नाही तर आपल्या केकला छान जाळी सुट सुटत नाही, मध्ये बबल्स राहतात, त्यामुळे छान आपल्याला करून घ्यायचं आहे ते. आणि मस्तपैकी आपला कुकर पण गरम झालेला आहे, इकडे प्रीहीट झालेला आहे. तर आपण लगेचच आपलं जे बेक करण्यासाठी केक आपण त्याच्यामध्ये ठेवून देणार आहोत. तीस मिनिटांकरिता ठेवायचं आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला मध्ये मध्ये कुकर उघडायचा नाही आहे, बरोबर तीस मिनटं झाल्याच्या नंतरच चेक करायचं आहे. तर मला इकडे तीस मिनटं झाली होती आणि मी टूथपिक घालून बघितली होती, टूथपिक एकदम क्लीन निघाली आहे आणि आपला केक बेक झालेला आहे. तर आपण तो बाहेर काढून बघणार आहोत की क तो कसा झालेला आहे. तर आपल्याला लगेच डिमोल्ड करायचा नाही आहे, केक पूर्णपणे थंड होऊन द्यायचा आहे, मगच डिमोल्ड करणार आहोत. केक डिझाईनसाठी मी इकडे व्हिप्ड क्रीम घेतलेली आहे. तर व्हिप्ड क्रीम आपल्याला फेटून घ्यायची आहे, तर ती लवकर फेटली जावं, कारण की माझ्याकडे मशीन नाही आहे, ती लवकर फेटली जावं, त्यामुळे मी एका पातल्यामध्ये बर्फाचे स्क्यूब्स घेतलेले आहे आणि नंतर ती वाटी त्याच्यावर ठेवलेली आहे. याच्यामध्ये इतकं पटकन दिसतंय, खरं तर ते इतकं पटकन झालेलं नाही आहे, खूप जास्त हात दुखत होता ते करण्यासाठी. सो मग मी ते करून साईडला ठेवून दिलेलं आणि आपण आपला केकही थंड झालेला आहे. तर आपण तो डिमोल्ड करून बघणार आहोत की तो व्यवस्थित निघतोय की नाही निघत आहे. कापला साईडच्या कडा आपण चाकूद्वारे कापून घेणार आहोत. तर माझा पटकन कापला जात होता, बघू शकता चाकूला काहीच लागत नाही आहे. तर याच्या ह्याच कारणामुळे की छान आपण बटर पेपर लावला होता खाली, त्यामुळे केक चिट चिटकत नाही खाली. तर मस्तपैकी आपल्याला क केक निघला जातो, आपला डिमोल्ड झाला होतो. तर मग मी इकडे बघितला की केक कसा निघलेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. बघा किती छान आपला केक बेक झालेला आहे. बटर पेपरही छान सोडतोय तो केक आणि थोडंसं असं जळकट दिसतोय खालून, पण हरकत नाही, कारण आपण रवा केक आहे आपला, सो तो तसा होतोच रवा केक. तर इकडे बघू शकता किती छान झालेला आहे. जाळी जाळी तर याची एवढी दिसत नाही, कारण की मी इकडे जाड रवा वापरला होता. आणि बघू शकता किती छान आपल्या स्पॉन्जी झालेला आहे. मी दाबून दाखवते तुम्हाला, कुठल्याही प्रकार प्रकारे तुटलेला नाही आहे तो, खूप छान झालेला आहे. आणि इकडे माझ्याकडं केकचं एक खालचा जो प्लेट असते ती मी ठेवलेली होती तशीच जपून, तर मी त्याच्यावरच ठेवलेली आहे.
केक आपला. आणि इकडे बघा, जी व्हिप्ड क्रीम मी फेटून घेतली होती त्यात त्याच्यामध्ये मी थोडंसं चॉकलेट सिरप घातलेलं आहे, कारण मला चॉकलेट फ्लेवरचा केक बनवायचा होता, म्हणून मी त्या व्हिप्ड क्रीममध्ये थोडंसं चॉकलेट मिक्स करून घेतलेलं आहे आणि ती सगळी क्रीम मी त्या केकवर लावलेली आहे. तुम्ही बघू शकता इकडे छानपैकी आपली क्रीमही तयार झालेली आहे आणि मस्तपैकी केक डिझाईन करून घेणार आहोत. तर डिझाईनकडे एवढं लक्ष देऊ नका खरं तर, कारण मला जमत नाही एवढी काही खास. तर मी हा पहिल्यांदाच बनवलेला आहे, म्हणूनच म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर मी इकडे सगळे क्रीम लावून घेतलेले आहे मस्त आणि बघू शकता एवढी काही क्लीन जमलेली नाही आहे मला ती करण्यासाठी. तर माझ्याकडं डिझाईनला काही नव्हतं, तर मी इकडे चॉकलेटचेच असे छोटे छोटे हाताने बॉल केलेले आहे आणि ते बॉलच लावून घेतलेले आहे मी केकवर. तसं तर माझ्या डेकोरे माझ्याकडं डेकोर करण्यासाठी काही साहित्यही नव्हतं आणि घरीच खायचं म्हटल्यावर काही कसा पण चालतो आपल्याला, हो की नाही. इकडे बघू शकता चॉकलेटचे बॉल केलेले आहे मी हाताने आणि माझा हातही बघा किती खराब झाला आहे त्या चॉकलेटनी. खरं तर केक बनवायला किती मेहनत लागते ना हे आज मला कळालं. आणि किचनही खूप जास्त खराब होतं आहे केकच्या नादामध्ये, खायचे चोचले असतात बाकी काय. आणि ट्राय करायचं होतं म्हणून नसतं केलं तर तिकडूनही आपल्याला गिल्ट वाटतं की का बरं मी के केक ट्राय नाही के केला आजपर्यंत, का बरं मला जमत नाही का. तर म्हणूनच मी हा केक बनवण्यासाठी घेतला आणि तो खरंच एकदम छान झाला होता माझ्या. आणि तुम्हालाही आवडली असेल माझी ही रेसिपी तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि एक लाईक नक्की करा.